नमस्कार मित्रांनो, ग्लोबल भरारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मी आहे आशिष गोलतकर, तुमचा exim news source. आजपासून मी दररोज मंडे टू फ्रायडे संध्याकाळी 7:30 वाजता जगातील आणि भारतातील एक्सपोर्ट इम्पोर्ट उद्योगाला प्रभावित करणाऱ्या 5 ते 6 मिनिटाच्या ताज्या अपडेट्स घेऊन येणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांनी. Rupee hits record low. रुपया पुन्हा एकदा नवीन इतिहास लिहित आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया 88.30 वर पोहोचलाय. आजच्या दिवसातला हा सर्वात कमी दर ठरलाय. हे घडतंय कारण गेल्या काही आठवड्यापासून परदेशी गुंतवणूकदारांनी जवळपास 950 मिलियन डॉलर काढून घेतले आहेत. शिवाय इम्पोर्टर्स आणि स्पेक्युलेटर्स कडून सतत डॉलर डिमांड वाढत आहे. आरबीआय फोर्सफुली हस्तक्षेप करण्याच्या भूमिकेत नाही असं दिसतंय. एक्झिम इंडस्ट्रीसाठी याचा काय परिणाम असणार आहे? इम्पोर्टर्ससाठी खर्च वाढत चाललाय. कॉन्ट्रॅक्ट रिनिगोशिएट करून घ्यावे लागतील. एक्सपोर्टर्सने मात्र ढिलाई करून चालणार नाही. rupee स्टेबल असताना थोडा आराम होता, पण परत forex रिस्क मॅनेजमेंटवर लक्ष द्यावं लागणार आहे. पुढे बघूया ocean freight rates decline. Asia to US ocean freight rates मध्ये घट दिसते. वेस्ट कोस्टकडे रेट्स 58 टक्क्यांनी कमी आणि ईस्ट कोस्टकडे 46 टक्क्यांनी कमी झाले आहेत. याचा अर्थ एक्सपोर्टर्स आणि फ्रेट फॉरवर्डर्ससाठी लॉजिस्टिक खर्च थोडा कमी होण्याची शक्यता आहे. तसंच ग्लोबल फ्रेट मार्केट 2025च्या शेवटाकडे स्थिर होण्याची चिन्ह आहेत, जर नवीन जिओपॉलिटिकल संकट आली नाहीत तर. ॲक्शनेबल इन्साइट काय असणार आहे? तर इंडियन एक्सपोर्टर्सनी US लेन्सवर लक्ष ठेवावं. कमी फ्रेटमुळे कॉम्पिटेटिव्ह प्राइसिंग शक्य होणार आहे, पण जिओपॉलिटिकल रिस्क परत आलं तर दर पटकन वाढूही शकतात. त्यामुळे कंटिन्जन्सी प्लान सुद्धा रेडी ठेवावा लागणार आहे. पुढची न्यूज आहे shipping laws passed in Parliament. पार्लमेंटने नुकताच मर्चंट shipping ऍक्ट 2025 मंजूर केला आहे. याद्वारे shipping फ्रेमवर्क अधिक आधुनिक होणार आहे. विशेषतः सेफ्टी, सी फेअरर वेलफेअर आणि एन्व्हायरमेंटल प्रोटोकॉल्सवर भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर Carriage of Goods by Sea Act 2025 पण पास झाला आहे, ज्यामुळे bill of lading, shipper carrier liabilities, arbitration आणि इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंटेशन अधिक स्पष्ट होणार आहे. याचं महत्त्व काय असणार आहे? हे दोन्ही ऍक्ट एक्सपोर्टर्स आणि शिपर्ससाठी कायदेशीर क्लॅरिटी देतील, डिस्प्युट्स कमी होतील आणि ई बिल्स ऑफ लॅडिंगमुळे डॉक्युमेंटेशन खूपच जलद आणि सोपं होणार आहे.
तर आता बघूया काही जलद बातम्या. Red Sea security and shipping cost. Red Sea मधून जाणारा मार्ग अजूनही हाय रिस्क आहे, ज्यामुळे जहाज आफ्रिकेभोवती वळसा घालून पुढे जात आहेत, ज्यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाढत आहेत. इंडियन ports मधल्या एक्सपोर्टरनी कंटिन्जन्सी प्लान तयार ठेवणं गरजेचं आहे. MSME interest equalisation scheme status. Exporters सतत स्कीम एक्सटेंड करण्याची मागणी करत आहेत, पण अजून dgft कडून 2025-26 साठी कोणतीही घोषणा झालेली नाही. लवकरच अपडेट येण्याची शक्यता आहे. तर या होत्या आजच्या ग्लोबल भरारी exim updates. Rupee घसरला आणि लाईफ टाईम लो गाठलं. freight rates मध्ये थोडा आराम. shipping लॉज अधिक मॉडर्न झाले आणि दोन quick updates, Red Sea impact आणि MSME scheme status. तुम्हाला जर हा बुलेटिन उपयोगी वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे रोज संध्याकाळी 7:30 वाजता तुम्हाला EXIM industry updates मिळत राहतील. ग्लोबल भरारी न्यूजकडून आज इतकंच. पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी 7:30 वाजता. तोपर्यंत तुमची ग्लोबल भरारी सुरू ठेवा.